किशोरभाऊ भेगडे यांच्या वचननामा प्रकाशनाच्या निमित्ताने आपण सर्व पत्रकार बंधू इथे उपस्थित झालेले आहेत. पत्रकार माझ्या भगिनी देखील इथे उपस्थित आहेत. तर त्यांचे सर्वांचे मी मनापासून आपले स्वागत करते आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये. आज आपण बघताय की तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक ही लागलेली आहे आणि कुठेतरी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आमचे बंधू किशोर भाऊ यांनी एक निर्णय घेतला आणि अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी नगराध्यक्षपदाचा हा फॉर्म भरलेला आहे आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून त्यांना आजच बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे. आणि आपण 2 नंबरच्या क्रमांकावरती किशोरभाऊ भेगडे यांचं बॅट हे चिन्ह आहे आणि त्यांचा वचननामा हा जनतेसाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व नागरिकांसाठी हा वचननामा प्रसिद्ध केलेला आहे. आपण त्यांचं काम पाहिलेलं आहे की फक्त स्वच्छ तळेगाव, सुंदर तळेगाव न म्हणता तर त्यांनी प्लास्टिक मुक्ती देखील, प्लास्टिक मुक्त तळेगाव केलेलं आहे. आणि हे करत असताना जवळजवळ मला असं वाटतं सर्वच नागरिकांनी आणि आपल्या तळेगाव हद्दीतील सर्व व्यापाऱ्यांनी देखील खूप चांगली साथ दिली होती. परंतु काही कारणास्तव पुन्हा आपलं तळेगाव प्लॅस्टिकच्या दिशेने वाटचाल करू लागलं. परंतु निश्चितच पुढील काळामध्ये जे वचननामा आहे त्या वचननाम्याच्या माध्यमातून आणि वचननामा जो प्रसिद्ध केलेला आहे त्याच पद्धतीने आमचे बंधू किशोर भाऊ हे कार्यरत राहतील आणि तळेगावचा कायापालट करण्यामध्ये निश्चितच त्यांचा मोठा हातभार लागेल. आणि आपण पाहिलेलंच आहे की कामाची जी पावती आहे ती त्यांना मिळालेली आहे. उपनगराध्यक्ष असताना त्यांनी जे पाणी समितीवरती काम केलं ते पाणी समितीवरती काम करत असताना देखील एक वेगळं विजन होतं त्यांच्यासमोर आणि आपल्या संपूर्ण तळेगावचा पाणी पुरवठा हा खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी केला होता. परंतु आत्ता अलीकडच्या काळामध्ये पाणी पुरवठा देखील आपल्या नागरिकांना खूप त्रासदायक झालेला आहे. तर एक चांगल्या पद्धतीचं विजन घेऊन जर चालणारा नेता जर आपल्याला हवा असेल तर निश्चितच आपले अपक्ष उमेदवार किशोरभाऊ भेगडे यांची निशाणी ही बॅट आहे आणि निश्चित आपण त्यांच्या चिन्हाच्या माध्यमातून एक षटकारा मारून आणि आपल्या मतदानाच्या माध्यमातून त्यांना निश्चितच एक सिक्स मारण्याचा योग इथे आलेला आहे आणि आपल्या सर्व नागरिकांनी खूप भरघोस मताधिक्यांनी त्यांना विजयी करावं अशीच मी इथे विनंती करते. धन्यवाद.
आपण विलास भाऊंनी एक मुद्दा कोंडवाड्याचा उपस्थित केला. तुम्हाला एक सांगतो की शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत काय की तुम्ही भटक्या कुत्र्यांसाठी एका बंदिस्त जागेची उपलब्धता करा.
मग आम्ही त्या दृष्टीने प्रयत्नही केले होते. मी ज्यावेळेस तुमच्या माहितीसाठी सांगतो की कचरा कुंडी मुक्त तळेगाव करण्याचं ते मोठं कारण आहे. कारण आज ह्या कचरा कुंड्यावरती लोक काय करायची की कचरा कुंड्या जिथं असेल टू व्हीलरवर जातानाच लांबून फेकून द्यायची. ते काय कचरा कुंडीत पडत नव्हता, त्यांचा नेम बसत नव्हता, खाली पडायचं आणि त्याच्यावरती भटकी जनावरं असतील, ती भटकी कुत्री असतील, त्याच्यावरती गुजराण करायची. त्याच्यात काही असू द्या, मांस मच्छी असलं तरी ती कुत्र्यांना ते खायला मिळायचं. आणि ती अशी मांस मच्छी मिळालेली कुत्री माणसांवर पण अटॅक करायची. कारण तळेगावमध्ये रात्रीच्या शिपवरनं येणारे अनेक कामगार आहेत, त्यांच्या पाठीमागं लागले, त्यांचे ॲक्सिडेंट झाले, त्यांना दुखापत मोठ्या प्रमाणावर झाली. आणि म्हणूनच तळेगावातील कचरा कुंड्या मी बंद केल्या. ह्याच्या मागचं मोठं कारण ते आहे की ह्या भटक्या कुत्र्यांना, जनावरांना त्या ठिकाणी खायला मिळू नये. अनेक गाया काय करायच्या, भटक्या गाया, की प्लॅस्टिकच्या पिशवी सकट ते अन्न खायच्या त्या वासामुळं, आणि काही गाया त्या मेल्या, दुर्दैवी घटना घडल्या. म्हणून त्या भटक्या कुत्र्यांसाठी कोंडवाड्याचा विषय आला ना, त्याच्या मागचं कारणच ते की आपल्याला अशी भटकी जनावरं, भटकी कुत्री त्याला आपण चांगल्या पद्धतीने सांभाळायचं काम करायचं. म्हणूनच हे ह्याच्यामध्येच देशी गो संवर्धन पण झालं पाहिजे. हे सगळ्या संकल्पना एकत्रित आपल्याला राबवायच्या.
नमस्कार. आजच्या या निवडणुकीच्या कालावधीमध्ये आदरणीय नगराध्यक्ष पदासाठी आदरणीय किशोरभाऊजी भेगडे यांनी जी आज वचननामा प्रसिद्ध केलेला आहे, या वचननामा नक्कीच तुम्ही सर्व लोकांपर्यंत पोहोचवावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. कारण काय, हे जे नेतृत्व आहे हे खरं तर प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येक माणसापर्यंत हे नेतृत्व पोहोचलं पाहिजे. ती काळाची एक गरज आपण म्हणतो ना, ती फार मोठी गरज आहे. कारण आम्ही आजकाल जो फिरतो ना प्रचारासाठी, तर लोक म्हणतात की आमची गरज का आहे हे तुम्ही ओळखा आधी. तुम्ही जे आता हे नगरसेवक बिनविरोध निवडून दिले हे काही आम्हाला पटलेलं नाही, कारण आमचा तुम्ही हक्कच घेतलेला आहे, पूर्णपणे हक्क काढूनच घेतलेला आहे. कोण नगरसेवक झाले हे लोकांना माहितीच नाही, वोटिंग कोणाला करायचं माहितीच नाही. काही काही प्रभाग बिनविरोध झालेले, काही प्रभागांमध्ये आहे. त्यामुळं लोक पूर्णपणे ब्लँक झालेली, मतदान हा प्रकारच त्यांना आता लक्षात आलेला नाही आहे. पण ह्या ज्या माध्यमातून, किशोरभाऊजींच्या माध्यमातून ह्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करता, तर हा वचननामा नक्कीच तुम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा. तुम्ही सर्वजण या पत्रकार परिषदेसाठी इथं आले जे आमची परिषद घेतली, मी आमच्या सर्वांच्या वतीने तुमचे खूप खूप आभार मानते आणि असंच या निवडणुकीच्या काळानंतर पण तुमचा सर्वांचा सपोर्ट असाच आम्हाला राहू द्या. आणि आमची प्रत्येक गोष्ट भाऊजींनी सांगितली की प्रत्येक सभा असेल, काय असेल, LEDच्या किंवा माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणं, ते माध्यम तुमचंच राहणार आहे. तर इथून पुढे जे कालावधी राहील आमचा 5 वर्षाचा, त्यामध्ये पण तुमचा आणि आमचा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे माध्यम आहे ते असंच चालू राहू द्या. मी इथं आल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते.